आम्ही शपथ घेतो यापुढे आमच्या वर्गात
यापुढे आमच्या वर्गात मित्रमैत्रिणींना
मित्रमैत्रिणींना
रंगरूपावरून
रंगरूपावरून चिडवणार नाही.
चिडवणार नाही.
कोणी अभ्यास नाही केला तसे मुका घेतात ते डायरेक्ट. आम्ही दाखवतो, आम्ही हे दाखवतो.
तुला काय चलो, तुमच्या वर्गातला म्हणजे एकदम किस्सेदार माणूस कोण आहे असा?
तो
2 1.
Happy birthday to you. Happy birthday to.
तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा आता आपल्या पुढे सादर करत आहेत आज्ञा. आज्ञा करते प्रॅक्टिस, PC शिकते. वा, PCवरती तुझं शिकते. काय करते, एक्सेलमध्ये काम करते. चला आता आज्ञा एक्सेलमध्ये काम करते, प्रॅक्टिस करते, practice. Very good.
Thank you.
आता मित्रांनो थंबेल ना तुम्हाला कळलंच असेल आता आपण हे आपला मोऱ्याचा birthday आणि मोऱ्याचे मित्र वगैरे आहे ना सगळेजण. तर थोडक्यात आपण birthday सेलिब्रेट करणार आहोत. जसे सगळे करतात तसा मोठा काही birthday आपण सेलिब्रेट करणार आहोत. birthday आहे म्हणून या भाईचा birthday आहे, भाई बघा. येस. तर इथे वैभव आणि श्रवण आहे आपल्यावर इथे. <clears throat> तर श्रवण दोघं जण आलेले आहेत. हे दोघं जण आता नंतर येतील परत बाकीची मंडळी. वैशू इथे बसले बघा. वैशूने तोंड झाकला, कपडे हे बघा, आपल्या घरातली नॉर्मल जे कपडे घडी घालायची कामं चालेत. इथे बॅगा पडलेल्या आहेत आणि मी इथे पडलेलो आहे. तर आता जायचं आहे थोडक्यात. आता आपण सगळी तयारी करतो, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते घेऊन यायचे आहेत. तर आपल्याला केक बघायचा आहे, ग्लास प्लेट आणि काय होतं वैशू चौथं आयटम कोल्ड्रिंक. तर अशा चार गोष्टी आणायच्या आहेत मोजून, त्या घेऊन यायच्या लवकर. आणि नंतर आपण 7-7:30ला टायमिंग दिलेला आहे ते समोसा आणि स्वीटचा, तर ते आनंद जाऊन घेणार आहोत. आणि हा बघा, हा पण जाम मस्तीखोर आहे वर्गातला. यांची किस्से मी ऐकत होतो. आपल्या शाळेतल्या ज्या आपण मस्ती करत होतो त्या मस्तीप्रमाणे यांची मस्ती अतिच आहे. <laughs> आणि ते नंतर तुम्हाला आपण जेव्हा एकत्र येतील ना मुलं, त्यांच्याकडे सगळे किस्से ऐकूया. तर मित्रांनो आता आपण आलो इथे महाराज भवनला आणि समोर दिसत आहे सोलफिल आहे. इथे आहे बेक फॉर मी आणि इथे Youtube केक. तर आता 3 केकवाले आहेत. तर आपण कुठल्या केकडे, ह्या केकवाल्याकडे किंवा त्या केकवाल्याकडे. तर इथे आपल्याला ऑफर मिळते, तर बाय वन गेट फ्री आहे. बघूया. तर दरवेळेला आपण इथून बेक फॉर मी घेतो, नाही तर सोल फिल्ममधून घेतलेला आहे. तर आता पहिलं सोल फिल्ममध्ये जाऊन बघूया, मग नंतर तिकडे जाऊया. चला. birthday birthday भाई का birthday. कुठले फ्लेवर आहेत आपल्याकडे?
चॉकलेट में नीचे सारा date by chocolate, hazelnut chocolate, magic chocolate, 4 Half kilo.
ये सब हाफ है क्या है?
हाँ,
हाफ के जी. और प्राइस क्या है?
430 है। इधर चार 380 है, वो 350 है चार।
ओके,
ऊपर का 350, रबड़ी सिर्फ 400 का, बाकी 330 का है।
बाकी 330 का ऊपर, मतलब ये सब फ्रूट वाले. और ये क्या रसमलाई है क्या?
हाँ, रसगुल्ला वो 350।
तर हा रसमलाई इथे.
ओके, और बड़ा कौन सा है अपने पास?
बड़ा में नहीं बनाते, ऑर्डर पे बनाते।
ऑर्डर पे बनाते हैं. ओके, तर आता इथे मोठा केक नाही आहे, तर अजून बघूया, दोघांकडे फिरूया. ओके, तर आलो आपण बेक फॉर मी. बेक फॉर मीमध्ये बघूया कसले केक आहेत. इथे केक स्टार्टिंग मग 150 रुपये, एवढा स्वस्त. तर मित्रांनो, इथे पण आता केक मध्ये केकचे फ्लेवर सांग ना काय.
केक का फ्लेवर रबड़ी है, केसर फालूदा, चॉकलेट बास्केट, चॉकलेट ब्राउनी।
हां, ये कौन सा है?
ये फेरा रोचर है।
प्यारा फ्लेवर, ओके, वो चॉकलेट ही है ना वो?
फेरा रोचर। हाँ, चॉकलेट, बेल्जियम चॉकलेट।
तर मित्रांनो, बरेचसे आहेत. और बड़े में कौन सा है अभी?
अभी बड़े में नहीं, आधा किलो है।
सब आधे ही है.
अभी।
तर आता मित्रांनो, हे डिझाईन्स आहे आपल्याकडे, रसमलाई आहे, चॉकलेट्स आहेत. इसका प्राइस क्या है?
तो 350 है।
350. हाँ, ये दोनों?
वो 350 वाले, ये लाइन पे 350 वाले।
दोनों भी 350. ओके, तर आता इथे पण आहेत बरेचसे केक चांगले. आपण एक अजून एक राऊंड मारून येऊया आणि दुसरीकडे मग बघूया तिघीकडे. मग नंतर वाटतं, पण मला हे दोन आवडले, तर बघूया. ठीक आहे, मी आता ऑफिस. Thank you. मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये गेलो, तिकडे काही केकचे डिझाईन एवढे खास नव्हते. मग मला वाटतं हे दोन जे पहिले पहिले ते मला आवडलेत, आपण ते बुक करूया आणि तेच घेऊया. तिकडे एक घेतला ते एक फ्री होता, पण तो 450ला होता आणि इकडे 350पर्यंत आहे. तर मला हे दोन चांगले वाटले, तर आपण आता इथे हे दोन घेऊ, बघूया. हाँ, इसका क्या बोला आपने, कौन सा था?
Ferrero Rocher, chocolate Ferrero Rocher, Belgium chocolate.
Ferrero और वो भी Belgium chocolate. ठीक आहे, तर मित्रांनो, हे दोन केक आहेत मला जे आवडले, आपण हे दोन घेऊया. ठीक है, मैं आता हूँ. ये इसको पैक मत करो, ऐसे रखो. कितना होता है इसका भी?
आपका 700।
700. तर मित्रांनो, आता आपण आलो मेघवाडीला आणि मेघवाडीला इथं आपण ग्लास आणि घ्यायला आलो आहोत प्लेट. तर ग्लास प्लेटवर घ्यायचे आहेत आणि पिशव्या पण आपल्याला घ्यायच्या आहेत. तर इथे होलसेलमध्ये तुम्हाला सगळं मिळतं. तर हे शॉप आहे आणि ह्या शॉपमध्ये सगळं तुम्हाला मिळतं. शॉपचं नाव काय तुमच्या?
Shri Swami Samarth enterprises.
अच्छा, तर मित्रांनो, हे आहे मेघवाडीला आणि खाली गेलं तर तुम्हाला मेघवाडी रिक्षा स्टँड लागतं आणि इथून वरती आपण निघतो आणि राईट घेऊन आपला महाराज भवनला जातो. तर मला प्लेट आणि हे द्या ना, मोठी प्लेट असेल एवढी. नाही नाही, एवढी मोठी आहे, नाश्त्यासाठी असते ना आपला, वेफर वगैरे घेण्यासाठी.
एवढी
हां, ही साईज चालेल. त्याच्यात किती आहेत?
30 पीस आहे.
30. चालेल. आणि हे ग्लास 50 आहेत.
50 पीस आहे.
हां, क्वांटिटी किती?
50 पीस, 50
50च आहेत ना? ओके. आणि पिशव्या आपल्याकडे काय आहेत का अशा, म्हणजे पिशव्या कुठल्या आपल्याकडे काय अशा हँडलवाल्या अशा काय टाईपमध्ये असेल दाखवा.
हँडलवाले अशा.
म्हणजे ते साध्या पिशव्या असतात ना, तशाही चालते.
तर आता मित्रांनो आपण घेतले मोठे प्लेट घेऊन ठेवले, ते उद्यासाठी आपल्याला लागतील. या छोट्या प्लेट घेतल्यात, ग्लास घेतल्या आणि ही पिशव्या घेतल्या. बस
दूसरा कलर दे दो ना.
चला तर मित्रांनो आपण आता आलो लक्ष्मी स्वीट मार्टला आणि इथून घेतले समोसे आणि गुलाबजामुन. तर आपल्या आपल्यावर आहे आज्ञा, आज्ञा बघा आली, आज्ञा पिशव्या पास करता बघू एक एक कर पास आपल्याला ते गाडीवर ठेवायला लागतील. हे एक साईडला ठेवूया, ते दे, ते खाली ठेवूया इथे आपण. तर आता इथून समोसे घेतलेले आहेत. आणि आम्ही मित्रांनो हे समोसे दुकान आहे लक्ष्मीचं, आम्ही लहान असल्यापासून आहे, म्हणजे आमची पिढी होती तेव्हा, आता ही पिढी आलेली आहे तेव्हा आपण हे लक्ष्मी स्वीट मार्ट आहे अजून कुठे, हां पहिले तिथे होतं, पण काही नंतर आमच्या वेळेला पण इथेच होतं जुनं, पण हे दुकान तेव्हा वेगळं होतं आणि आता इथे आलं आहे.
पहिले इथे होतं, इथे समोर.
तर आता अजूनपर्यंत हे दुकान असं आहे इथे, फक्त स्ट्रक्चर बदललेलं आहे. चला आता जाऊया घरी आणि कोल्ड्रिंक घ्यायला, अजून कोल्ड्रिंक घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपले मित्र सगळे आलेले आहेत, मोऱ्याचे मित्र, आणि आता अजून बरेच दोघं तिघे यायचे बाकी आहेत. तर ही मंडळी आता इथे बसली आहेत सगळेजण आणि ही बघा ही वर्गातली मित्र मोऱ्याची. हाय मित्रांनो.
रावराणे तू कुठं आलास रोहित? रावराणे सकाळचं
तर ही सगळी वर्गातले मित्र आहेत आणि आता मोऱ्याच्या birthday ला आलेले आहेत.
पागल झालाय,
अरे तुमच्या वर्गातला किस्सा सांगा ना, किस्सा कमी.
पागल झालेला आहे. हर्ष मजा घेते फुल. चांगलं रावराणे, सगळ्यात चांगलं रावराणे सांगू शकतो.
हा सकाळ श्रवण सांगतो, श्रवण.
सकाळ उपवर्ग प्रमुख बाबा.
तू शांत नको बोलू रे, तू शांत बसला हा शांत बसला आवडत नाही मला.
ह्याला विचार, हा वर्गावर
ए तुमच्या दोघींचं काय चाललंय?
मारामारी.
अरे तुम्ही तर यांच्यापेक्षा लहान आहात रे.
कदम सर नाही येणार, बोललाच नाही.
हा मी तुम्हाला काय विचारलं, तुमच्या वर्गातला म्हणजे एकदम किस्सेदार माणूस कोण आहे असा?
रावराणे
काय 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 तुझं नाव?
पुढे रावराणे. मी काय, मी सभ्य माणूस आहे.
सगळ्यांनी तुझं नाव घेतलं, सगळ्यांनी तुझं नाव घेतलं.
मी सभ्य माणूस आहे.
चिपकला रस्त्याला.
ए मोकारी सरांना माहितीये. मोकारी सर, आम्ही ना मोकारी सर आहे ना, मोकारी सर काय करायचे, मोकारी सर एकदम असा टी शर्ट एवढं मोठं पोट असायचं त्यांचं, पोट एवढं मोठं आणि ते पोटावर पट्टा घालायचे आणि असे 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 करायचे. मग आम्ही त्यांना दबंग दबंग करून सोडायचो, उरवर दबंग दबंग. आले आले
या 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 या, दुसरा फ्रेंड आ गया है और एक फ्रेंड आ गया है.
तेव्हा
आपण एकेकांना विचार, म्हणजे कदम सर काय आवडतात तुला विचारलं मी असं
सर असंच आवडतात, मजा आम्हाला
मला अजिबात नाही आवडत.
कारण कदम सरले कॉमेडी करतात आणि मुलांना हसवतात.
मजा येते कदम सर आवडतात.
तुला तुला
सर हसून हसून शिकवतात, हसत हसत शिकवतात.
सर असं पण करतात असे. आमचे वर्ग शिक्षक आहेत कदम सर, कोणी अभ्यास नाही केला तसे मुका घेतात ते डायरेक्ट.
आम्ही हे दाखवतो.
तुला का ठीक आहे. हा, तुला कदम सर का आवडतं?
कदम सर म्हणजे असे जोकच मारत असतात, बघावं तेव्हा एकदम असे ह्याच्यामध्ये असतात, कधी सिरियस नाही घेत ते कदम सर.
फुल कॉमेडी असतं.
खूप कॉमेडी असतात, नुसते कॉमेडी असतात सर.
मग ते असतं तेव्हा मजा येते ना मग शिकायला पण.
हा, मजा खूप येते.
खूप मजा येते.
आम्ही जेव्हा वर्गात असतो तेव्हा त्यांनी नियमच लावला, तेव्हा ते येतात ते हे करत बसायचं.
कारण की ते कोटकची नावं घेतात आणि मी मस्ती करतो, त्यामुळे मला मार पडते.
तुला तुला मार पडते म्हणून तू कदम सर आवडत नाही असं बोलतोय.
अरे
आता सर
त्यामुळे आमची जागा पण बदलली आहे, तरी पण मला अजिबात आवडतात.
आता ऐक, स्टेटमेंट बदल. सर हा व्हिडिओ बदलणार बघणार आहेत.
सर नका बघू, ही माझी विनंती.
बोल, सर चांगले आहेत बोल.
मग कदम सर
सर आधी चांगले आहेत आहेत. अरे आहेत.
अजिबात चांगलं,
तुला सर का आवडतं?
ह्याचं पण सेमच आहे.
खूप चांगलं शिकवतात म्हणजे.
हा, मग आणि असं का आवडतं?
आतून मला माहितीये काय होतंय.
हा, मेरे को पता है. फनी आहेत थोडे, अजून काय.
फनी आहे म्हणून. हा, भिसे मॅडम.
भिसे मॅडम,
भिसे मॅडम एकदम सिरियस शिकवतात आणि एकदम समजून सांगतात, एक एक शब्दाचा अर्थ सांगतात.
अच्छा,
मला केनी मॅडम आवडतात कारण की त्यांच्या पिरियड झोपायला भेटते मला. संडे आणि मंडेला
तुला कुठले मॅडम?
हा, मला मॅडम भिसे मॅडम तर कधीच नाही आवडणार नाही, कारण की शिकवतात एवढा आणि अभ्यास एवढा देतात. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. भिसे मॅडम पण असे देतात. एक डेफिनेशन आम्हाला 10-10 वेळा लिहायला सांगतात, ते नाही लिहिलं 20 वेळा लिहायला सांगतात, 50 वेळा लिहायला सांगतात.
अरे मी बोलणार ना.
मित्रांनो, अनन्या आलेली आहे, अनन्या पण आलेली आहे आपल्याकडे आणि भक्ती भक्ती पण येणार आहे.
आली आली आहे आली आहे.
भक्ती येते ना? पुढे सौम्या बसलेली आहे आणि सौम्या आता ह्या सगळ्यांची ती सिनियर आहे आणि सौम्या आहे नववीला. आता सौम्या, तुझ्या वर्गातले तरी टीचर, तुला एखादं टीचर किंवा मॅडम सगळ्यांना असं आवडतं, प्रत्येकाला आवडतं, प्रत्येकाला. तुला असं कोण आवडतं?
Chaudhari sir.
Chaudhari sir काय शिकवतात?
हं. चौधरी सर आता आम्हाला नाही येत, पण ते सातवीला होते, पण ते चांगले शिकवायचे थोडे, पण त्यांचं कोण लक्ष नाही देत, सर्व लोक गोंधळ.
येत नाही व्हिडिओ आणि याचा माईक लांब.
आणि दुसरे म्हणजे सावंत सर. सावंत सर सर्वात चांगले.
सावंत सर.
हां, ते खूप डिसिप्लिन आहेत.
हा,
त्यांचं तुम्ही वागणं, त्यांची ड्रेसिंग सेन्स एकदम डिसिप्लिन असतात पूर्णपणे. तुम्ही त्यांना बघा, पण ते होमवर्क खूप देतात.
तू दिसते मित्रांनो, तुमच्या पण शाळेमध्ये तुम्हाला पण आवडते टीचर किंवा मॅडम असतील तुमच्या, तुम्हाला आठवत असतील, कारण ह्या लोकांच्या गप्पा गोष्टी ऐकून तुम्हाला सगळं खरोखर आठवलं असतील. आमच्या वेळेचं मला विचारलं तर माझ्या वेळेच्या मॅडम होत्या ठाकूर मॅडम, ज्या आम्हाला भरपूर आवडायच्या, तेच आहेत. बाकी असं मी सांगणार नाही, बाकी सगळे चांगले होते पण ठाकूर मॅडम चांगले होते आमच्या. तुला टीचर आणि सर म्हणजे मॅडम किंवा सर या दोघांपैकी कोणते कोणते सर आवडतात तुझे? तुझे कोणते आवडतात?
मॅडम, नर मॅडम आहेत.
कुठल्या मॅडम?
नर मॅडम.
माझं ढापलंय.
ठीक आहे.
तुझ्या ढापल्या का तुझ्या आहेत त्या?
नर मॅडम मला आवडतं.
किती पण
थांब थांब, आधी तिला पण ठीक आहे, मी तुला विचारलं का आवडतं? शिकवतात चांगलं?
चांगले शिकवतात.
हा, समजून वगैरे चांगलं सांगतात. मग तुम्हाला चांगले हेल्प भरपूर हेल्प करतात.
हेल्प पण करतात.
अच्छा, म्हणून तुला आवडतं. ओके, हा, तुझं काय बोलतो?
मला नर मॅडम आवडतात कारण की मी किती पण मस्ती केली तरी मारत नाहीत आणि त्या चांगलं शिकवायच्या, शांत मनाच्या असायच्या. एकदा मी मस्ती करत होतो, मला पुढे बोलून बोलायला लावलं की मी शपथ घेतो की मी कधी मस्ती करणार नाही, पण मी चिंगोटी घेतलेली.
अरे लाडक्या.
मग नंतर मी अजून मस्ती चालू केली.
मेरे को तो एक सर अच्छे लगते, मेरे को तो एक सर अच्छे लगते, नाम अजीब है बट अच्छे.
कोण नाम क्या?
Welcome sir. सब लोग उसको welcome बोलते हैं, welcome welcome sir. अच्छे, मैं इतना भी मस्ती कर लूँ, बेंच के ऊपर भी चढ़ दूँ, रिसेस के टाइम कुछ नहीं करते, बोलते हैं और कर और कर.
और कर. अच्छा, इसलिए. अरे यार, रुद्रा आलेला आहे, रुद्रा.
तेरे को भी क्वेश्चन है.
योगेश आलेला आहे, योगेश भाऊ आलेला आहे. आता योगेश, सगळ्यांना मी विचारलेलं, सगळ्यांसाठी झालेलं, तू राहिला, तू आता आलायस. मी सगळ्यांना विचारलं की तुझे आवडते टीचर किंवा मॅडम कोणते आहेत, ठीक आहे, आणि ते काय ते नंतर, पहिले कोण आवडतं तुला टीचर आणि मॅडम?
कदम सर.
मॅडम मध्ये?
हा, केनी मॅडम.
कदम सर का असं विचारलं तर?
ते शिकवताना मजा मस्ती पण करायला देतात आणि मुके पण घेतात ते सगळ्यांचे. आणि ड्रॉइंगच्या केनी मॅडम आवडतात कारण ते ड्रॉइंगचं शिकवतात आणि ड्रॉइंगचा पिरियड पूर्ण ऑफ जातच असतो दररोज, आणि कारण ड्रॉइंगचा पिरियड पूर्ण ऑफच जातो हा,
त्यांचा, म्हणून ते आवडतात. काय विचारतो तुला?
मला विचारायचं आहे की योगेश पहिला अंडा आहे की मुर्गी आहे? काय म्हणलं, काय म्हणलं?
हे जयला विचारायला होतंस.
मुर्गी आहे की अंडा आया पहिले?
मगाशीच मी बोललेलो, मी असं कोणाला कोणाच्या रंगरूपावरनं कधीच चिडवायचं नसतं, समजलं? तू काळा आहे, तू गोरा आहे, तू लंगडा आहे, तू काणे आहे, असं कधीच बोलायचं नाही. आज तू नाही आहे तर उद्या हे कर्म आहेत ना ते उलटे फिरतात.
कर्म असं.
आपण ज्या वर्गात असतो ना, एकमेकांना कधीच नावानं कधी रंगरूपानं चिडवायचं नाही कोणाला, ठीक आहे? ते देवाने दिलेलं आहे आपल्याला, तुला नाही दिलं म्हणून तू नशीबवान आहे असं समज. आणि माणसामध्ये बॉडीनंतर पण हळूहळू चेंज होतो, जसा मोठा होतो तसा. तर कोणाला काळ्या, कोणाला गोऱ्या, कोणाला लंगड्या, कोणाला काण्या असेल तर काण्या असं बोलणार. एखाद्याला काण्या नाही करायला येत नाही, बहिरा असतो, तर एखादा चष्मी असतो, मग ह्याला झापण्या बोलणार का आपण?
मी सांगतो, तुला नाही बोलत. असं कधी चिडू नका बस एकमेकांना. हा? कळलं? घ्या शपथ, शपथ घ्या. हा, तर मित्रांनो, आता हे सगळेजण इथे शपथ घेत आहेत. आता आम्ही शपथ घेतो.
आम्ही शपथ घेतो.
यापुढे आमच्या वर्गात
यापुढे आमच्या वर्गात
मित्रमैत्रिणींना
मित्रमैत्रिणींना
रंगरूपावरून
रंगरूपावरून चिडवणार नाही.
चिडवणार नाही. अच्छा, ठीक आहे. आता ह्याच्यातलं आता सिरियसली शपथ कोणी कोणी घेतलेली आहे?
कोणीच नाही.
ह्याच्यामध्ये
आम्ही घेतली, आम्ही घेतली.
सिरियस आहे तुम्ही का मजाक म्हणून घेतली?
ए अजय, सगळ्यांनी असं केलंय.
सगळे असं केलं नाही. मस्ती मजाक मस्ती मस्ती वगैरे केली पाहिजे, फक्त एवढं ते एकमेकांना सांभाळून करायचं आहे. तुम्ही एका वर्गात आहात, ठीक आहे. तर आपण केक कापायला घेऊया काय?
ओके काका.
काय बा?
दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई.
छप्पा.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई, पानी में गई.
पानी में गई,
छपैक,
छपैक, छपैक.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गई,
पानी में गई, पानी में गई.
पानी में गई. छपैक,
छपैक, छपैक,
चपैक.
पांच मछली.
पांच मछली.
पाच मछली.
पांच मछली.
पाच मछली. पानी में गई.
पानी में गई,
पानी में गई, पानी में गई, पानी में गई.
छपाक,
छपैक,
चपैक, चपाक.
छह मछली.
बरोबर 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 नाही, बरोबर आहे. म्हणून तुम्ही जास्त लेट घेतलं ना, मग बाकी काय नाही.
छह मछली.
छह मछली.
छह मछली, छह मछली. पानी में गई,
पानी में गई,
पानी में गई, पानी में गई,
पाणी में गई.
पानी में गई.
बरोबर आहे.
ए छपाक कोण बोलला?
ए छपाक.
आठ मछली.
आठ मछली.
आठ मछली.
आठ मछली.
आउट.
आउट.
कितने से मतलब 10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
पानी में गई. 10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
पानी में गई.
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 सहा. पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
अरे
अरे तो होता पहिला. तिघं झाले, तिघं.
10 मछली. 10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
10 मछली.
हाँ.
मछली, सॉरी.
अध्यंत कॅमेरा.
पानी में गई.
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 छपाक.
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 आता हे चालणार.
छपाक.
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 हा, छपाक हे बरोबर आहे.
माहिती आहे, माहिती आहे.
11.
अरे तू
तू बोलायचं नाही.
आता गेली ना तू.
तो त्याची स्टार आहे काय दोघं जिंकले. आता तुला
कदम सर आणि Mokare sir.
Okay okay okay. आता कदम सर आणि
मोकारे सर.
आता मी हे दोन सर तुला आवडतात. आता त्याचं रिझन काय, कारण काय त्याच्यामागे?
कदम सर एक तर समजावून सांगतात, समजून सांगितल्यानंतर बोर्डवरती सोडवायला सांगतात. हे झालं कदम सरांचं. आणि मोकारे सर मारतात आणि मारलेलं मारतात आणि जेव्हा ते शिकवतात ना ते कळत नाही, मारल्यावर कळतं मग.
ओके,
मोकारे सर मारतात ना, जे रडले ते चॉकलेट पण देतात.
तर आता मित्रांनो आपण केक कापायला घेतोय. तर असा हा केक आहे, पण आता birthday ला मोरेचा आपण सगळ्यांनी हात लावून मोरेचा birthday केक कापणार आहे. हा, आता 5, 4, 3, 2, 1.
birthday आहे माझ्या बच्च्याचा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Morya. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday dear Morya. Happy birthday to you.
बरोबर, सगळ्यांना बरोबर, सगळ्यांना बरोबर, सगळ्यांना बरोबर. हा करा करा, बरं, व्हेरी गुड व्हेरी गुड. हे हळूहळू प्रेमाने प्रेमाने करा रे. प्रेमाने करा. तर आता मित्रांनो इथे आपले मस्त आज्ञा प्लेट भरते आहे आणि वेफर वगैरे आपण हे सगळं स्वीट वगैरे भरते. वैश्य तर कोल्ड्रिंक काढेल आणि ही मंडळी सगळी बसलेली आहेत. हाय, अच्छा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. ही बघा, हिने कॅप घातलेली आहे. आपण थांब, मी घालू कॅप, थांब असं. हां, व्हेरी गुड, मस्त, आता छान दिसते. <laughs> हे, थांब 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 आपण, हां ओके, आता नाही निघणार टोपी, आता टोपी निघणार नाही.
तर मंडळी सगळी इथे आपला आता मस्त की नाश्ता बिष्टा करून घेतात. आता यांना मला कोल्ड्रिंक देऊया आणि मजा आलेली आहे मित्रांनो. कसं वाटलं मुलांबरोबर गप्पा मारून? मुलांच्या गप्पा ऐकून मला मजा आली. अशा परत एकदा मी विचार करतो की ह्यांच्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये एकदा डेबिट झाली पाहिजे, झाली पाहिजे ना? हां,
हो काका.
Bye bye.
बघूया तुमचे तुमचे विचार, त्याच्यातनं तुमचे विचार बाहेर पडतील, तुम्ही कायपर्यंत विचार करता.
अरे आता माझ्या हातात आहे ना.
चला
मोर्या.
ये, तू बसला असं बाहेर काय इथे तू बस ना पुढे ना. टेबल आहे ठीक आहे, टेबलवर बसलाय तो, खाली बस ना पाहिजे तर, नो प्रॉब्लेम.
अरे अगो ना, कोल्ड्रिंकच आहे.
चला, भारती वहिनी इथे आलेले आहेत, भारती वहिनीचं आगमन झालेलं आहे. नमस्कार नमस्कार. आणि ते सुषमा वहिनी पण आमच्या आलेल्या आहेत <laughs> आणि ते सरबत वाटपाचा प्रोग्राम चालू आहे. चला, आणि खरं मजा आली आहे मित्रांबरोबर बसून गप्पा मारून. असा म्हणजे birthday झालाच पाहिजे. आणि मेन म्हणजे birthday हा निमित्त आहे की हे सगळे एकत्र येतात ते महत्त्वाचं आहे, की सगळे एकत्र येऊन गप्पा वगैरे मारतात आणि मजा करतात. birthday तर काय सगळ्यांचेच होतात, असं काय नाही आहे. व्यवस्थित बोल.
Thank you.
हे असं काय म्हणजे thank you. <laughs>
मटनची बॉल माहिती, मटनची बॉल कशी येत असते, तसे एका बॉलरला लागलाय, बॉलरच्या लागलाय.
हे कोणाला समोसा हवा आहे का अजून? पाहिजे तर एक एक घ्यावा परत. हां, लागला तुम्हाला. तुला bye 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 bye. तर आता मित्र मंडळी मित्र सगळे झालेले नाश्ता करून आणि ही आपली मंडळी आहेत. आणि thank you thank you Adnya, thank you thank you आल्याबद्दल धन्यवाद. Thank you thank you thank you thank you, धन्यवाद. तुझा भाऊ कुठे गेला? हां हाय हाय, चल चला बाय.
चला बाय काका.
पुढे पुढे
व्हिडिओ कधी टाकणार ते सांगा, मी बघणार पक्का.
हे व्हिडिओ तू बघणार तू पहिला. काय बोलते?
पहिला व्ह्यू
कधी?
संडे.
संडेला येते? येस, संडेला येते. येस.
संडेला ये तू इथे, मंडेला ये, ट्युजडेला ये.
<laughs> या बाजूला आहे.
काका, मी तुमच्याकडे गेला ते मग जेवून जाते ना तुमच्या इकडे.
कुठे? हां बघते. Bye bye
bye.
Bye. थांबवून जा, थांबवून जा. सगळी मंडळी चालली आहेत मित्रांनो. सगळे तर आपले birthday बॉय मग मोर्या सगळ्यांना बाय करतोय. सगळे गेले मित्र म्हणून तुझे व्यवस्थित सगळ्यांना बाय कर आधी.
मोर्या
थांबा काका, मी पण आलो.
थांब थांब, आरामात बघते तिला आरामात नाही. हा सावू तिला व्यवस्थित नाही.
आहे इकडे, चल जवळच आहे, जवळ आहे.
चल जाऊ दे, हे लोक येतील मागून. Bye bye, thank you thank you आल्याबद्दल धन्यवाद.
Bye.
बाय बाय बेटा, बाय.
तर मित्रांनो, सगळी आता मंडळी आलेली आहेत आणि अजून दोघं तिघ बघा बाकी आहेत. मजा आलेली आहे, मस्त
चल बाय.
छान झाला आहे. थोडक्यात आमचा birthday झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर आता मित्रांनो, परत एकदा मोरेला आमच्या सगळ्यांकडनं happy birthday, birthday, happy birthday आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येस, तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी करून. तर bye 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 bye.